तुम्ही कंडोम घ्यायला गेलात, तुम्ही लाजलात, तुम्हाला विचारताना अवघडल्यासारखं वाटलं का? आणि हे असं वाटलं असेल तर याच्यावरती थायलंडमध्ये कंडोम मॅन म्हणून मेच्छाई विरावैद्य यांची कहाणी तुम्ही ऐकली पाहिजे. थायलंडचा कंडोम मॅन म्हणून प्रसिद्ध असलेला मेच्छाई विरावैद्य यांची कहाणी एक प्रेरणादायी आणि सामाजिक बदलाची कथा आहे. त्यांनी थायलंडमधील लोकसंख्या नियंत्रण, एच I V AIDS प्रतिबंध आणि ग्रामीण विकासासाठी केलेलं कार्य जगभरात गौरवलं गेलं आहे. मेच्छाई विरावैद्य, थायलंडचा कंडोम मॅन याची सुरुवात कशी झाली? तर ग्रामीण भागातलं दारिद्र्य आणि अतिवाढत्या लोकसंख्येच्या समस्येनं त्यांना अस्वस्थ केलं होतं. सरकारी नोकरी करणारा हा माणूस त्यावेळी पाहत होता की थायलंडमध्ये सरासरी प्रत्येक कुटुंबात सात मुलं जन्माला येत होती आणि यामुळे रिसोर्सेसवर, संसाधनांवर प्रचंड ताण येत होता. एकोणीसशे साठच्या दशकात मेच्छाई विरावैद्य यांनी विकास कार्यात भाग घेतला आणि ग्रामीण भागातली गरिबी आणि लोकसंख्येचा संबंध त्यांच्या लक्षात आला. त्यांना जाणवलं की जर लोकसंख्या नियंत्रित केली नाही तर आर्थिक विकास आणि गरिबी निर्मूलन अशक्य आहे. यातूनच त्यांनी कुटुंब नियोजन आणि कंडोमच्या वापराला प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला. आता याची नेमकी सुरुवात कशी झाली हे आपण पाहूयात. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मेच्छाई विरावैद्य यांनी सरकारी नोकरी सोडली आणि Population and Community Development Association नावाची स्वयंसेवी संस्था स्थापन केली. त्यांचं ध्येय होतं ग्रामीण भागातील गरिबी कमी करणं आणि कुटुंब नियोजनाला प्रोत्साहन देणं. त्यावेळी थायलंडमध्ये कंडोमचा वापर आणि लैंगिक शिक्षण याबद्दल बोलणं टॅबू मानलं जायचं, टाळलं जायचं. मेचाई यांनी या सामाजिक अडथळ्यांना हसतमुख आणि नाविन्यपूर्ण मार्गांनी सामोरं जाण्याचं ठरवलं. त्यांनी कंडोमला सामान्य आणि स्वीकार्य बनवण्यासाठी अनेक अनोख्या पद्धती अवलंबल्या. त्यातली कंडोम ब्लोईंग स्पर्धा, म्हणजे शाळांमध्ये आणि गावांमध्ये कंडोम फुग्याप्रमाणे फुगवण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या, ज्यामुळे लोकांमधला लाजाळूपणा कमी झाला. अक्षरशः बुद्ध भिक्खूंना सहभागी केलं. थायलंडमध्ये बौद्ध धर्माला मोठं स्थान आहे. मेचाई यांनी बौद्ध भिक्खूंना कंडोमवर पवित्र जल शिंपडण्यास सांगितलं, ज्यामुळे कंडोम वापरणे पाप नाही असं लोकांना वाटू लागलं. टॅक्सी ड्रायव्हर्स आणि कंडोम याच्यामध्ये त्यांनी संबंध प्रस्थापित केला. त्यांनी टॅक्सी चालकांना प्रवाशांना कंडोम देण्यास प्रोत्साहित केलं, ज्यामुळे कंडोम सहज उपलब्ध झाले. भाजीच्या ठेल्यावरती इथेही कंडोम उपलब्ध होऊ शकले. किराणा मालाच्या दुकानांवरतीही त्यांनी ते उपलब्ध करून देण्याला प्रोत्साहन दिलं. कॅबेजेस आणि कंडोम रेस्टॉरंट अशी त्यांनी चेन सुरू केली, जिथं बिलासोबत कंडोम दिलं जायचं. आणि या रेस्टॉरंटचा नारा होता, आमचं अन्न तुम्हाला गर्भधारणा होऊ देणार नाही. यातून त्यांनी कंडोमला मजेदार आणि सामान्य असं बनवण्यामध्ये मोठा रोल प्ले केला. त्यांनी या संदेशाचा प्रसार कसा केला? तर मेचाई यांनी कंडोम आणि कुटुंब नियोजनाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अजून नाविन्यपूर्ण मार्ग अवलंबले. जसं की शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग त्यांनी वाढवला. त्यांनी शाळांमध्ये कुटुंब नियोजनाचे धडे समाविष्ट केले. उदाहरणार्थ गणिताच्या प्रॉब्लेम्समध्ये एका शेतकऱ्याकडे दहा एकर जमीन आहे आणि त्याला दहा मुलं आहेत, तर प्रत्येक मुलाला किती जमीन मिळेल असा प्रश्न विचारला जायचा. यातून मुलांना लोकसंख्येच्या परिणामांबद्दल त्यांनी समंजसपणे माहिती मांडली.
आता सामाजिक पद्धतीचं मार्केटिंग. त्यांनी कंडोमला मेचाई हे नाव पडावं यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. थायलंडमध्ये आजही कंडोमला मेचाई असं म्हणतात. माध्यमांचा वापर कसा केला तर मेचाई यांनी रेडिओ, टीव्ही आणि सार्वजनिक जाहिरातींद्वारे कंडोम आणि सुरक्षित सेक्सचा संदेश पसरवला. त्यांनी साबण, टूथपेस्ट सारख्या दैनंदिन वस्तूंप्रमाणे कंडोमला सामान्य बनवलं. महत्वाचा उत्सव वॅसेक्टॉमी उत्सव त्यांनी साजरा केला. वॅसेक्टॉमी म्हणजे पुरुषांची नसबंदी शस्त्रक्रिया. त्यांनी त्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी मोफत ऑपरेशन्स आणि बक्षिसं देणारे उत्सव आयोजित केले, ज्यामुळे पुरुषांमधली भीती आपोआप कमी झाली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेच्छाई विरावैद्य यांनी एच आय व्ही एड्स विरुद्ध लढा दिला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात थायलंडमध्ये एच आय व्ही एड्सचा प्रसार झपाट्यानं वाढला. मेचाई यांनी याविरुद्ध लढण्यासाठी आपली कंडोम मोहीम अतिशय तीव्र केली. त्यांनी विशेषतः सेक्स वर्कर्स आणि ग्राहकांवर लक्ष केंद्रित केलं, कारण हाच गट होता ज्यातून संसर्गाचा धोका जास्त होता. त्यांनी नो कंडोम नो सेक्स ही मोहीम राबवली, ज्यामुळे सेक्स वर्कर्समध्ये कंडोमचा वापर पंचवीस टक्क्यांवरून नव्वद टक्क्यांपर्यंत वाढला. त्यांनी लष्कराशी सहकार्य करून तीनशे रेडिओ स्टेशन्स आणि पाच टीव्ही चॅनल्सवर सुरक्षित सेक्सच्या जाहिराती प्रसारित केल्या. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पंतप्रधान आनंद पनाराचून यांनी मेचाई यांना माहिती आणि पर्यटन मंत्री बनवलं, ज्यामुळे त्यांना सरकारी पाठबळ मिळालं. यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार तीन दरम्यान नवीन एच आय व्ही संसर्ग तब्बल नव्वद टक्क्यांनी कमी झाले. आणि याचा परिणाम काय झाला तर मेचाई यांचा कार्याचा थायलंडवरती खोल परिणाम झाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसंख्या नियंत्रण. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये थायलंडची लोकसंख्या वाढ साडेतीन टक्के होती, ती दोन हजार पाच पर्यंत शून्य पॉईंट सहा टक्क्यांवर आली. सरासरी कुटुंबातली मुलांची संख्या जी सात होती ती एक पॉईंट पाच पर्यंत कमी झाली. एच आय व्ही एड्सचा प्रतिबंधाचा विचार केला तर त्यांच्या मोहिमांमुळे सुमारे साडेसात दशलक्ष एच आय व्ही संसर्ग टाळले गेले असं जागतिक बँकेने आपल्या रिपोर्टमध्ये सांगितलं. ग्रामीण विकासाबद्दल जर चर्चा केली तर पीडीए ही त्यांनी स्थापन केलेली संस्था आता थायलंडमधली सगळ्यात मोठी स्वयंसेवी संस्था एन जी ओ आहे, ज्यात सहाशे कर्मचारी आणि बारा हजार स्वयंसेवक आहेत. त्यांनी ग्रामीण भागात शिक्षण, आरोग्य, मायक्रो फायनान्स योजनांद्वारे लाखो लोकांचं जीवन सुधारलं. आता सामाजिक स्वीकृतीबद्दल बोलाल तर कंडोम आणि सुरक्षित सेक्स याबद्दल बोलणं थायलंडमध्ये आता सामान्य झालं आणि यामुळे सामाजिक विचारांमध्ये मोठा बदल घडला. त्यांच्या समोरची आव्हानं काय होती? त्यांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या समोरचे कल्चरल, सांस्कृतिक अडथळे. थायलंडमध्ये सेक्स आणि कंडोमबद्दल बोलणं टॅबू होतं. अनेकांनी त्यांच्या पद्धतीला अशोभनीय ठरवलं, चुकीचं ठरवलं. सरकारी विरोधाचाही त्यांना सामना करावा लागला. सुरुवातीला सरकारने एच आय व्ही मोहिमेला पाठिंबा दिला नाही, कारण त्यांना सेक्स टुरिझम जो थायलंडमध्ये प्रसिद्ध आहे त्या उद्योगाला धक्का बसेल अशी भीती होती. सामाजिक टीकेलाही त्यांना सामोरं जावं लागलं. काहींनी त्यांना भय निर्माण करणारे, भीती दाखवणारे, स्वतःची प्रसिद्धी करणारे असं म्हटलं. एका वृत्तपत्राने कंडोमला मेचाई म्हणण्याची सूचना अपमान म्हणून केली, पण मेचाई यांनी त्याला सकारात्मक संधी बनवलं.
दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे निधीची कमतरता. एकोणीसशे नव्वदच्या दशकात आर्थिक मंदीमुळेच एच आय व्ही कार्यक्रमांसाठी सरकारी निधी कमी झाला, ज्यामुळे त्यांना स्वतःच्या संसाधनांवर अवलंबून राहावं लागलं, स्वतः पैसे गुंतवावे लागले. सध्या थायलंडमध्ये काय कार्य मेच्छाई करतात असं जर तुम्ही विचाराल तर ते आपल्या कार्यात अजूनही सक्रिय आहेत. ते मेचाई बांबू स्कूल सारख्या प्रकल्पांद्वारे ग्रामीण भागातील शिक्षण आणि सामुदायिक विकासाला चालना देत आहेत. त्यांच्या कॅबेजेस अँड कंडोम्स रेस्टॉरंटमधून मिळणारा नफा पीडीएच्या कार्यासाठी वापरला जातो. ते तरुण पिढीला लैंगिक शिक्षण आणि सामाजिक जबाबदारीबद्दल जागरूक करत आहे. त्यांना अनेक पुरस्कार या दरम्यान मिळाले. मेचाई यांना त्यांच्या कार्यासाठी जो सगळ्यात महत्वाचा पुरस्कार मिळाला तो म्हणजे बिल अँड मेलिंडा गेट फाउंडेशनचा गेट्स अवॉर्ड. तो दोन हजार सात मध्ये त्यांना मिळाला. नंतर संयुक्त राष्ट्रांचा गोल्ड पीस मेडल हा पुरस्कार मिळाला. स्कॉल फाउंडेशनची फेलोशिप मिळाली. वैयक्तिक जीवनामध्ये मेचाई यांच्याबद्दल बघाल तर मेचाई यांनी थायलंडच्या राजाचे खाजगी सचिव असलेल्या पुत्सरी यांच्याशी लग्न केले. त्यांचं कुटुंब आणि त्यांचा हसतमुख स्वभाव यांनी त्यांना लोकांशी जोडलं गेलं. त्यांच्या कार्याला थायलंडच्या जनतेनं मिस्टर कंडोम ही उपाधी देऊन सन्मानित केलं. अशा थायलंडच्या या कंडोम मॅनची स्टोरी तुम्हाला आवडली का आणि तुमच्या मनातली भीती गेली का, अवघडलेपण दूर झालं का? भारतातला हा प्रॉब्लेम आणि याचं सोल्युशन काय असू शकतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.